हॅलो फ्रेंड्स, तर तुमचे माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तीन देवांचे मंदिर पाहणार आहोत, हनुमानाचे, जैन मंदिर आणि महादेवाचे मंदिर. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर चला, आम्ही आता चाललेलो आहे मंदिरामध्ये. खूप जोराचा पाऊस येत आहे, पण म्हणलं जाऊन सकाळ सकाळी. आज श्रावणचा पहिला दिवस. हो, चला.
तर या मावशी पावसामध्ये बसलेल्या होत्या फुलं आणि बेल घेऊन. सो मला एकशे आठ बेल पाहिजे होता, पण त्यांच्याकडे तेवढा नव्हता. तर त्यांनी मला एकवीस बेल मोजून दिला आणि मग आम्ही तो घेतला. अशा पावसामध्ये कधीतरी छत्री घेऊन चालायला पण खूप छान वाटतं.
मंदिरात पोहोचलेलो आहोत आता आपण. चला, छान अभिषेक करायचा आहे आता.
आधिभौतिक, आध्यात्मिक, ताप शमनपूर्वक.
तर चला, छान आम्ही आलेलो आहोत आता दर्शन घेऊन. आता मी स्वयंपाक करते. मी ड्रेस चेंज केला, थोडंसं पावसामुळे थोडं भिजलं होतं तो, त्यामुळे छान अभिषेक केला आम्ही तिथे आत्ता. पण व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, म्हणलं जाऊ दे आपलं. मग छान गर्दी नव्हती जास्त, त्यामुळे छान अभिषेक झाला आमचा मस्त. आणि आम्ही आता एका मंदिरात जातोय. इथे जवळच एक हनुमानाचं मंदिर आहे, तर म्हणलं चला तिथे जाऊयात.
आम्हाला आता मंदिरामधून येण्यासाठी वेळ होईल, त्यामुळे आम्ही आत्ताच घरच्या देवाची पूजा करून घेतोय संध्याकाळची.
पाहू शकता उदबत्ती लावताय आता छान तुळशी.
Let's go party.
तर चला आता आपण इथे पहिले एक जैन टेम्पल आहे तिथे जाऊयात. खूप सुंदर मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते.
इथे त्यांनी खूप सुंदर चित्रांमधून आपल्याला त्यांची मंदिरे आणि काही चमत्कार घडलेले आहेत ते दाखवलेले आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हे मंदिर रात्री पूर्ण पणत्यांनी खूप छान सजवतात, म्हणजे फक्त पणत्याच लावतात, ते लाईट नाहीत लावत, त्याच्यामध्ये ते खूप सुंदर दिसतं. मी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही हे पाहू शकता किती सुंदर दिसतं हे मंदिर. आणि इथे जैन मंदिरच्या समोरच एक्झॅक्ट हनुमानाचे एक छान मंदिर आहे. तर चला आपण तिथे जाऊयात. इथे आपण एक रुपयाचा कॉईन टाकला की लगेच हनुमंताच्या अंगावर तेलाची धार पडते, बघू शकता तुम्ही. ते मंदिरामध्ये आल्यावरती खूप छान एकदम पॉझिटिव्ह वाईब्स असतात, खूप छान वाटते. खरंच सर्वांनी मंदिरामध्ये नक्की जायला पाहिजे. खूप छान प्रसन्न वाटते एकदम. आम्ही थोड्या वेळ छान मंदिरामध्ये बसलो, त्यानंतर छान दिवा अगरबत्ती लावून घेतली.
वीर वीर बंका प्रभु धीर वीर.
चला आता छान दर्शन झाले. आता मला काहीतरी एक वस्तू घ्यायची होती, ती घेण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर तुम्ही मार्केट पाहू शकता हे. कधीतरी मी मार्केट पण दाखवेल तुम्हाला इथले व्लॉगमध्ये आपल्या. तर आता पाऊस सुरू झालेला आणि आम्ही छान ऊसाचा रस पिला पावसामध्ये. मुंबईचा पाऊस कधी येईल आणि कधी नाही सांगताच येत नाही.
हे पाहू शकता आम्ही, पाऊस येतोय आणि आम्ही रस पितोय बाहेर बसून.
आणि मी कुठे गेले बाहेर आणि मला मांजर दिसली नाही असं कधी होतच नाही. हे बघा किती छान इथे कॅट हाऊस आहे. त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि मला दिसले केक शॉप. सो आम्ही तिथे गेलो मग आणि छान तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर केक आहेत तिथे आणि चॉकलेट्स पण, वाव. नंतर आम्ही तिथे एक डचची पेस्ट्री ऑर्डर केली. मला खूप आवडतो डच केक. सो तुम्ही पाहू शकता खूप छान लागतो, टेस्ट करून बघा एकदा, तुम्ही नसेल ट्राय केला हा तर. आता चला, हे पाहू शकता तुम्ही डब्बेवाला स्टॉप आहे हा, किती छान स्टॉप बनवलेला आहे त्यांनी. सो आम्ही आता आलेलो आहोत विजय सेल्समध्ये, तुम्ही पाहू शकता. एकदम छोटीशी खरेदी करायची होती मला, त्यामुळे आम्ही आलेलो. सो पाहू शकता इथे आम्ही घेतलं होतं आणि आम्हाला खूप उशीर झालेला, जास्ती काही भूक पण नव्हती, त्यामुळे आम्ही थोडंसं इथे व्हेज पुलाव खाल्ला आणि मग घरी गेलो. आणि लहानपणापासून शिकवलेलं आई पप्पांनी की घरात वस्तू आणली नवीन की तिची पूजा करायची, त्याप्रमाणे मी सगळ्या नवीन वस्तूंची पहिले पूजा करते आणि त्यानंतर त्याला ओपन करते. तर तुम्ही पाहू शकता माझी स्मार्ट वॉच खराब झाली होती, त्यामुळे मला नवीन स्मार्ट वॉच घ्यायची होती एक. सो ती घ्यायला गेलो होतो आम्ही काल आणि मग मी ही वॉच घेतली. मला गोल्ड डायलची वॉच पाहिजे होती आणि एक ब्लूटूथ घेतला. तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कसा वाटला माझा आजचा व्लॉग मला नक्की सांगा. भेटूया लवकरच आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.